जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी.
लक्षात ठेवा, त्याच्यासाठी काही झालं तरी बहात्तर. आणि मित्र, अतिशय चांगलं वातावरण आहे, प्रचंड चांगलं वातावरण आहे. मी जेव्हा सगळे रिपोर्ट घेतले, निवडणूक जिंकणार नाही आपण, आघाडी घेणार आहोत वीस हजाराची आघाडी घेणार आहोत. तुम्ही भ्रमित राहू नका, फक्त गेल्यानंतर गाव सोडू नका. बाजीनं दोन तलवारी हातात घेतल्या, जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज विशालगडावर पोहोचत नाही तोपर्यंत चारही बाजूने वार करणं सुरू घेतलंय. छाती चिरा चिरा झाल्या, पण बाजीनं आम्ही पाहतोय पवनखिंड अडून ठेवली आणि ही पवनखिंड तुम्हीच आम्ही पाहतोय. जेथपर्यंत मुरकुटे साहेबांचा लाऊडस्पीकर मधून विजयाची सलामी येत नाही तोपर्यंत लढायचा, तोपर्यंत लढायचा. मित्र, तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि बच्चूभाऊवर तुमचा विश्वास आहे का नाही आहे? सरकार किसकी भी रही लेकिन हुकूमत हमारी होती है. आणि अशा एका ताकदीदार आणि खऱ्या अर्थानं पवित्र माणसाला तुम्ही निवडून द्यावं. मित्र, माफी मागतोय तुम्हाला, कोणाला न भेटता मी जर गेलो नाही तर मला रावेरचे अनिल चौधरी आहे. आता हेलिकॉप्टर उडालं नाही तर वांदा होऊन जाईल, त्याला पाच चार चार उडवा लागतं. आम्ही एकशे ऐंशीच्या स्पीडने आणलं, त्या ड्रायव्हरला आभार मानतो. बॅट तयार आहे, तयार आहे सगळ्यांची बॅट. या बॅटनं गडाखला निवडून आणलं होतं आणि हीच बॅट गायब करणार आहे. धन्यवाद.
नामदार साहेब, विजयाची सभा ही उसाच्या पाचशे रुपये जे त्यांनी दिले नाही त्या साखर सम्राटांच्या विरोधामध्ये आपली विजयाची सभा झाली पाहिजे आणि या विजयाच्या सभेला नामदार बच्चू कडू साहेब यांनी नेवाशामध्ये आपल्याला पाहिजे. ह्या ह्या साखर सम्राटांनी जो अन्याय केला शेतकऱ्यांवरती त्याचा बिमोड करण्यासाठी नामदार बच्चू कडू साहेब आम्हाला या ठिकाणी तुम्ही पाहिजे. आमच्यावरती जो जो अन्याय या ठिकाणी होतोय या ठिकाणी सर्व अन्यायाच्या विरोधामध्ये नामदार बच्चू कडू साहेब आपल्या सोबत आहेत. ते आपल्या या ठिकाणी आले, आपल्याला त्यांनी मार्गदर्शन केलं, त्यांनी जो आपल्याला मार्ग दिलेला आहे, लढा आणि संघर्ष करा. या संघर्षावरती आपल्याला उद्या वीस तारखेला बॅटच्या चिन्हावरती या ठिकाणी बटन दाबायचं आहे आणि घराकडनं त्यांच्या घरी पाठवायचं आहे. धन्यवाद.